कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुका गडचिरोली जिल्ह्यातील अतिसंवेदनशील आणि मूलभूत सुविधेपासून वंचित तसेच अतिदुर्गम भाग आहे. सिरोंचा तालुक्यात एकमेव असलेले BSNL सेवा कुचकामी ठरते. शासकीय आणि निमशासकीय कामे तसेच बँकिंग सेवा आणि इतर ऑनलाईन कामे BSNL नेटवर्कनं जोडली आहे. मात्र विभागाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना इंटरनेट सेवेचा गंभीर समस्येचा सामना करावा लागतोय. सिरोंचा तालुक्यात इतर कोणतेही खासगी नेटवर्क सेवा उपलब्ध नाही. याकरिता तेलंगणा राज्यातून BSNL सेवा तात्काळ अन्वय करून समस्या सोडवण्यात यावे. तसेच तेलंगणा राज्यातील किष्टमपेटा ते सिरोंचापर्यंत प्रलंबित असलेले 132 KV tower लाईनद्वारे विद्युत पुरवठा आवश्यक आहे. तेलंगणातील कोल्लूरजवळील 4 टॉवर अभावी टॉवर लाईनची कामे रखडली आहेत. याकरिता त्वरित 4 टॉवर लाईन उभी करून विद्युतसह BSNL सेवा तेलंगणासोबत अन्वय करण्यात यावी. अन्यथा वरील मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास काँग्रेस पक्षातर्फे याविरुद्ध भव्य आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देत निवेदन देण्यात आलाय. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.